नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीतील गांधीनगर रस्त्याचे भूमिपूजन आमदार राजेश मोरे यांच्या हस्ते संपन्न. डोंबिवलीतील गांधीनगर परिसरातील आयकॉन हॉस्पिटल ते हनुमान मंदिर या मुख्य रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व आमदार राजेश मोरे यांच्या अथक प्रयत्नाने लवकरच सुरू होत आहे.
त्या अनुषंगाने आज सकाळी 10:30 वाजता आमदार राजेश मोरे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. असे तर त्याने पडरे पाटील हे पाठपुरावा करत होते. आज त्यांच्या प्रयत्नाला यश आले आणि पेंटिंग कॉलनी येथे भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात करण्यात आला. त्याप्रसंगी माजी नगरसेवक महेश पाटील, माजी नगरसेवक श्री पंढरीनाथ मंगल पाटील, माजी नगरसेविका सौ दीपाली स्वप्नील पाटील, माननीय सभापती महिला व बालकल्याण श्री अमित बनसोडे उपशहर प्रमुख, श्री स्वप्नील पंढरीनाथ पाटील विभाग प्रमुख, श्री सोहम कोल्हे, श्री ज्ञानेश्वर राठोड, श्री संभाजी राठोड, श्री प्रशांत सोमवंशी उपविभाग प्रमुख, श्री शैलेंद्र पाध्ये उपविभाग प्रमुख, श्री गणपत बाणे शाखा प्रमुख, श्री आनंद अहिरे शाखा प्रमुख, श्री कृष्णा पाटील शाखा प्रमुख, श्री मच्छिंद्र लांघी उपशाखा प्रमुख, सौ नीलम अजमेरा विभाग संघटक, सौ अनिता बोरगे शाखा संघटक, सौ मंदावरे शाखा संघटक, प्रभाग क्रमांक 81 समस्त पदाधिकारी, शिवसैनिक व महिला आघाडी आणि अनेक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, या हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून आजच्या या गांधीनगर येथे असलेल्या हत्ती चौक ते आयकॉन हॉस्पिटलपर्यंत सन्माननीय या गांधीनगरचे माजी नगरसेवक आणि ज्येष्ठ नेते पंढरीशेठ पाटील, या प्रभागाच्या नगरसेविका दीपाली स्वप्नील पाटील आणि विभाग प्रमुख स्वप्नील पाटील यांच्या माध्यमातून अथक प्रयत्नातून, अथक पुढाकाराने या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हा 7 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून या रोडला आज कामाला सुरुवात होते. मगाशी पंढरीशेठनी सांगितलेलं आहे की खरं तर दिवाळीला कामाला सुरुवात होणार होती, पण ताबडतोब आपल्याला या कामाची सुरुवात करू, कारण सर्व बाजूला चारी बाजूला रस्ते झालेले आहेत आणि हा महत्वाचा रस्ता बाकी आहे. थोडा नागरिकांना त्रास होणार आहे, पण लोकांमध्ये सोसायटीमध्ये चेअरमॅन सेक्रेटरीने भेटून घ्या की थोडा त्रास होईल, त्रास सहन करा, पण रोड चांगल्या प्रकारे होईल. त्याच्या ड्रेनेज लाईन असतील, भूमिगत इलेक्ट्रिशियन असतील, पाण्याच्या लाईनी वेगळ्या असतील, अनेक सुविधा त्या रोडमध्ये आहे. आणि मोठ्या प्रमाणात खासदार साहेबांनी निधी दिल्यामुळे मी सर्वांच्या वतीने खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा मनापासून आभार मानतो. इथे कॉन्ट्रॅक्टर पण उपस्थित आहे की चांगल्या प्रकारे काम करावं, कारण या लोकसभेमध्ये जो विकासाचा धुरा, त्याला विकास पुरुष आपण बोलतो, खासदार साहेबांच्या माध्यमातून अतिशय मोठ्या प्रकारे मोठ्या प्रमाणात विकासाची कामं चालू आहेत. अशी साहेबांच्या माध्यमातून कामं हो. या कार्यक्रमाला आमचे ज्येष्ठ तालुका प्रमुख आणि माझे सहकारी खांद्याला खांदा लावून काम करे महेश शेठ पाटील, पंढरीशेठ पाटील, वर्गीशेठ म्हात्रे, सामाने सर्वजण आपण या उपस्थित ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने आहेत, सर्व पदाधिकारी, महिला आघाडी आहेत, तरुण वर्ग आहे, सर्वजण इथे उपस्थित आहेत. त्यांचा मनपूर्वक पंढरीशेठ म्हात्रे आहेत, सर्व आपले सहकारी उपस्थित आहेत, सर्वांचा मनापासून मी आभार मानतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.